धाराशिव जिल्ह्याच्या नव्याने नियुक्त झालेल्या पोलीस अधीक्षक रितु खोखर यांनी आज सकाळी तुळजाभवानी मंदिरात सहकुटुंब देवीचं दर्शन घेतलं. धाराशिवच्या पोलीस अधीक्षक म्हणून नियुक्तीनंतर आज पहिल्यांदाच त्यांनी तुळजापूर मंदिरास भेट दिली. यापूर्वी रितु खोखर यांनी सांगली येथे अप्पर पोलीस अधीक्षक म्हणून कार्यरत होत्या. त्यांची धाराशिव जिल्ह्याच्या पोलीस अधीक्षकपदी नियुक्ती नुकतीच करण्यात आली आहे. दर्शनावेळी तहसीलदार तथा मंदिर व्यवस्थापक अरविंद बोळंगे यांनी त्यांचं स्वागत केलं. दर्शनानंतर मंदिर संस्थानच्या वतीनं त्यांना तुळजाभवानी मातेची प्रतिमा, कवड्याची माळ, महावस्त्र प्रदान करून सत्कार करण्यात आला. यावेळी उपविभागीय पोलीस अधिकारी निलेश देशमुख, पोलीस निरीक्षक अण्णासाहेब मांजरे, स्थानिक गुन्हे शाखा पोलीस निरीक्षक विनोद इज्जपवार, सहाय्यक पोलीस निरीक्षक अर्जुन चौधर, मंदिर संस्थानचे जनसंपर्क अधिकारी अनिरुद्ध देशपांडे, प्रशांत जाधव, सुरक्षा निरीक्षक ऋषिकेश पराडे तसेच मंदिर संस्थानचे कर्मचारी उपस्थित होते. न्यूज रिपोर्टर हनुमंत मस्तूद, Aaj 24 तास, माढा.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Aaj 24 तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज 24 तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.